Now here very big discussion time and I am asking to I say to Sarjerao की जा आणि माझ्यासाठी कलिंगड घेऊन ये.
इंग्लिश संपलं.
हां, इंग्लिश संपलं. तर सर्जेराव विचार मला, मी कुठलं फळ आणायला लावलं?
कोणतं?
कडिंगलेच.
पुढं पुढं त्याच्यानंतर मी त्याला म्हटलं की द्राक्षापासून काय तयार होतं?
बेदाना.
हा, आत्ता म्हटलं बेदानं, मग त्यानं म्हणाला बेणं. त्याच्यानंतर त्याला म्हटलं मी जांभळापासून काय तयार होतं? आता हे अजून सॉर्ट आउट झालेलं नाही. So don't take comedy and don't smile, only ask you question he you and answerable man person is Sarjerao. मला असं कळालं सर्जेराव कुंड की तुझ्या सिंधू उद्योगमध्ये हर एक प्रकारचे कोकम मिळतात.
मिळत असतील.
थांब.
मिळत असतील.
फोड नकोस, don't फोड नको.
हा.
हां, तर विषय असा आहे, जांभळापासून तयार होतं कोकम, कडिंगल काय आपलं फळ कुठलं?
कडिंगला.
हां, कडिंगलजपासून तयार होतं कोकम. आणि कशापासून तयार होतं?
आणि काय, द्राक्षे पण होते.
द्राक्षापासून.
आंबापासून पण होते.
आंब्यापासून पण कोकम तयार होतं.
कोकम.
हां, so you ask him if any.
नाही म्हणजे कसं काय, म्हणजे ते कोकम कसं तयार होतं?
ऐक
सांग ना.
का?
मुळात मला एक प्रश्न आहे, म्हणजे तुला पडलाय की नाही मला माहित नाही, माझ्या तल्लक बुद्धीला असा प्रश्न पडलाय की याच्याकडून तू सगळ्यात पहिल्यांदा हे बोलून घे, म्हणजे समजून घे, what do you mean by Konkan kokum?
Kokum.
हा.
हा, तेच म्हणून म्हटलं की कोकम कसं एवढं बनतं सगळ्या फळांपासून?
होते की बनते ना.
अरे कोकम म्हणजे काय हा प्रश्न विचार.
तेच, कोकम म्हणजे काय?
फळापासून तर आपण कोकम पितोय ना, फळापासून बनते ते सरबत, म्हणजे सगळ्याच प्रकारचे.
पण कोकमचं फळ नसतं.
त्याला मी विचारलं आमसलापासून काय तयार होतं?
मला माहित नाही म्हटलं.
हसायचं नाही, हसायचं नाही. सिरियस.
हो, काय नवीन शोध लावलाय तुम्ही हा. आणि मग तुम्ही मला सांगता की आमच्या घाटावर कोकणातल्या पोरी देत नाहीत म्हणून. हा, कसं असं चालणार? आता बोला. मला सांगत होता बिग बॉस, तुमचे कोकणातले लोक आमच्या घाटावर पोरी देत नाहीत.
होय, देत नाहीत.
आता तुम्ही सगळ्याच फळांपासून कोकमच बनवताय, तर कोकमाच्या फळाने काय करायचं?
त्याच्यापासून काहीच बनत नाही, त्याच्यापासून काहीच बनत नाही.
हसू नको का?
कुणाल, कुणाल, ह्याच्यापेक्षा भारी त्याचं एक गाणं आहे, ते गाणं जर तू शोधून दाखवलास.
मला येत नाही गाणं ते.
नाही नाही, सांगतो त्याला फक्त. ते गाणं जर तू शोधून दाखवलास तर जाग्यावरती तुला 1 लाख रुपये बक्षीस.
आयुष्य शोध रे बाबा.
नाही, मला येतच नाही.
तेरे मैंने किसा म्हणा.
तेरे मैंने किसा म्हणा.
गाण्याचं नाव आहे.
आणि ह्याला लाईफ टाईम ऑपॉर्च्युनिटी, तुला आयुष्यभर वेळ दिला. आणखीन त्याच्या पुढचं अजून एक.
पण ह्याचं खरं उत्तर आहे का? त्याचं खरं उत्तर आहे.
ते त्यालाच माहित, त्याचं गाणं आहे ना ते.
तेरे घर के सामने एक घर बनाऊंगा ते.
नाही, तेरे मैंने किसा म्हणना गाणं कुठलंही असू दे, त्याच्यात शब्द तेरे मैंने किसा म्हणनाच असतात. एक घर बनाऊंगा तेरे सामने, ते जर गाणं म्हणत असला, ऐक की, ते जर म्हणायचं असलं तर तो कसा म्हणणार?
हा हा.
तेरे मैंने किसा म्हणे असं म्हणणार तो.
हा, मग तेच मी बरोबर सांगितलं
मला गाणं
नाही नाही, उदाहरण दिलं तुला.
तेच.
गदर मधलं जर नाही, त्यालाच माहित नाही कुठल्या पिक्चर मधलं गाणं आहे ते.
नाही, तुम्हाला ते 1 लाख द्यायचे नसणार.
फक्त गाणं गाणं कुठलंही असू दे, उद्या ते आभाळ गाणं म्हणायला लागलं तर तेरे मैंने किसा म्हणा म्हणून. आणि ह्याच्या पुढचं तू जगातलं कोणतंही गाणं त्याला कितीही वेळा ऐकवून त्याच्याकडनं पूर्ण गाणं म्हणवून घ्यायचं.
मला गाणं येतच नाही, गाणं येत नाही आपल्याला.
पूर्ण राहू दे, चल एक कडवं म्हणून घ्यायचं.
मला गाणंच येत नाही आणि
गाणंच नाही.
गाणंच येत नाही, संपला विषय.
पाठ करायला लाव.
नाही, येतच नाही मला, पाठ करायचंच नाही.
एक महिना वेळ घे.
नको मला.
एक वर्ष वेळ घे.
एवढं एवढं टेन्शन घेऊन कशाला म्हणायचं?
हे बघ, गणपतीची आरती आपण सगळेजण म्हणतोय,
हो.
त्यातलं एक कडवं ह्यानं म्हणावं.
मला येत नाही, संपला विषय. मान्य केलो.
मान्य केलं. मान्य करायला शिका हो.
मान्य केलो, संपला की विषय. हा?
मान्य करायला शिका.
तू शिक, तू शिक, मान्य करायला तू शिक.
हा.
हा, मान्य करा.
हा, माहित असू दे तुला.
तुम्ही केलात? तुम्ही केलात मान्य? त्या दिवशी केलात मान्य? हा.
कानपड फुटूस तर हाणीन. हा, ऐक ऐक बरं ते.
हा. हं.
हा, तर कोकम ते म्हणतोय तुझ्याकडे सगळ्या प्रकारचे कोकम आहेत तुझ्या सिंधुदुर्गमध्ये.
हा. आंब्याचं कोकम, कलिंगडाचं कोकम, कडिंगलचं कोकम, कडिंगलचं कोकम, कडिंगलचं कोकम आणि कसलं?
कडिंगल. हम्म. हा, कडिंगलच. ह्यो लग्नाला मला जाऊ नको म्हणालाय.
जांभळाचं. काय?
ह्यो
लग्नाला काय?
ह्याच्या बायकोच्या गावाकडची यात्रा आहे म्हणा, तू जाऊ नको, मी सुट्टी घेणार आहे.
नाही नाही, असं कसं भावाला सोडायची नाही मी.
ह्यो गुरुवार सुट्टी असते.
मी 5 दिवस 4 दिवस नाही आहे मी.
यात्रा दरवर्षी येते हो, लग्न दरवर्षी नाही माझं.
5 वर्षात, 5 वर्षात एकदा असते.
5 वर्षात ऐक की, ह्याची यात्रा 5 वर्षात एकदा असते बायकोकडची. आणि ह्यो दर महिन्याला बायकोकडे हिथनं 2 किलोमीटर तिकडे घेऊन जातोय.
हे काय सांगताय? ए नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे,
घे तुझ्या बायको शपथ.
चुकीचं आहे. मी न्यायला मग नेलो तर काय अडचण आहे?
आता यात्रा, आता यात्रा आहे, ऐक हं, आता यात्रा आहे. बकरं घेतलास?
घेतलं की.
हा, बकरं कुठं आहे?
निपाणीत.
हा, कोण घेतलं?
तिने घेतले, सासूबाईंनी तिने घेतले.
नाही, खरं सांगायचं.
नाही, मी चॉईस केलो.
हा, ह्यो चॉईस केला बकरं. ह्याच्या घरापासून 100 किलोमीटर ह्याची सासरवाडी आहे आणि हे बकरं इकडे घेतलाय.
अच्छा.
इथनं टू व्हीलर घेऊन जातोय, तीन पोरं, बायको आणि ह्यो गाडीवर असतात.
नाही, बायको गेली, चालली आता 10 तारखेला.
आता चाललं रे, कायम जाताना.
काय मोठी का?
ऐक की सांगतो, सांगतो की ऐक. दरवेळी इथनं जाताना मग मी याला सांगितलं, 15 वर्षापूर्वीची गाडी आहे म्हटलं, गाडी एक बाद झाल्या, माझ्याकडे गाडी पडून नाही, माझी गाडी घे, तुला कवा द्यायचं तेव्हा पैसे दे, मी वापरत नाही म्हटलं, घे.
गाडी बाद झाली नाही, चालत्या ना, आपल्या घरापर्यंत सोडत्या, मला घरापर्यंत दुकानपर्यंत आणत्या.
परवा गाडी धुवायला आहे, परवा गाडी धुवायला आहे.
झालं का नाही? झालं का नाही? मग झालं ना प्रश्न.
गाडीचा कलर, गाडीचा कलर नाही, गाडीला लोखंड दिसायला डायरेक्ट.
मग कलर गेला तर काय अडचण आहे? आता तुझी दाढी पिकल्या, ते नवा हिची दाढी पिकल्या, महिला पण काढायला पाहिजे बाजूला.
नाही, मी कलर करतो ना. अरे ब्रेक लागत नव्हता गाडीचा. मी एकदा गाडी घेऊन गेलतो, मी म्हणलं सरजा ब्रेक, हा थांबल तिथं थांबल. ब्रेक रिपेअर करत नाही, 150 रुपये खर्च आहे म्हणून.
हा, केले परवा सर्व्हिसिंग करून सगळं केले.
परवा केला बघ 17 वर्षानंतर.
हा, 17 वर्ष करते काय सांगताय?
बरं, मला काय म्हणायचं आहे, मला काय म्हणायचं आहे, मला काय म्हणायचं आहे, बायकोच्या गावाकडे मटण मिळत नाही का?
शिकलाय वाटतं तो तुमच्या आंब्याला हो.
मिळते का नाही?
हो.
हा, ह्याला घ्यायला काय अडचण?
बरोबर.
तर जाताना घेऊन जाते ना, चांगले मिळते.
ह्याच्या सासू याला फोन, जाय बाबा येताना 2 किलो मटण घेऊन ये, हा आमच्याकडे खराब मिळते असं म्हणते म्हणून. कुणाल सावध राहा हा.
अरे लई दिवसाचं म्हणजे पेंडिंग असेल तर जाते ते.
नाही नाही, सांगितलं मटण काय लोक बर्फी मागतील,
काही नाही मागणार.
रवा केक मागतील.
हा, रवा केक. रवा केक.
तर हे सगळं झालं. मग मी ह्याला काय म्हटलं, आता इथलं रान विकला आहे ना, इथलं रान विकला, तिकडं रान घेतलाय, कोण कोण पार्टनरशिपमध्ये घेतलात विचार.
कोण पार्टनरशिप?
त्यालाच नाही माहिती कोण पार्टनरशिप.
कोण पार्टनरशिप आहे?
ती घेतलेल्या रानात कोण कोण आहे तुम्ही?
कोण नाही.
तू किती घेतलास आणि कोण किती घेतलं?
ते काकाने आणि मी नेमन नेमन घेतलंय.
नक्की काका आहेत का सासू आहे?
काका आहेत.
सासू नाही ना?
सासू नाही, सासू आहे की रान, सासू कसलं घेत्या?
मग कुठं रान कुठं घेतलास?
गडहिंग्लज पैसे.